Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. शिरसवडी येथील उरमोडी कॅनलमध्ये बहीण भावाचा बुडून दुर्दैवी मृत्यू. खटाव तालुक्यातील शिरसवडी येथील तळवस्ती येथील उरमोडी कॅनलमध्ये बहीण भावाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेमुळे शिरसवडी गावावर शोककळा पसरली आहे. सत्यम शिवाजी इंगळे व रिया शिवाजी इंगळे अशी या मृत बालकांची नावे आहेत. पाच वर्षाची बालिकेचा मृतदेह सापडला होता, तर सात वर्षीय मुलाचा बुधवारी सकाळी गोपूज हद्दीतील आरे नावाच्या शिवाराजवळच्या कॅनॉलमध्ये मृतदेह सापडला. शिरसवडी येथील शिवाजी नानू इंगळे यांची दोन्ही मुले गोपूजवाडा येथे शिक्षण घेण्यासाठी जात होती. मुलगा सत्यम इयत्ता दुसरीत तर मुलगी अंगणवाडीत होती. मंगळवारी शाळा सुटल्यावर मुले अजून घरी नाहीत म्हणून कुटुंबियांनी शोधाशोध केली. त्यानंतर काही वेळाने मुलगी रियाचा मृतदेह कॅनॉलमध्ये आढळून आला. रियाचा मृतदेह सापडल्यानंतर सत्यमला शोधण्यासाठी ग्रामस्थ, पोलीस व अधिकाऱ्यांनी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू केली होती. पावसामुळे मदत कार्यात अडथळा निर्माण होत होता. आज सकाळी सत्यमचा मृतदेह आढळून आला. यावेळी शिरसवडी, गोपूज, गुरसाळे तसेच परिसरातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.